Mee 24 तासवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं तीर्थक्षेत्र आळंदी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी भव्य दिव्य रक्तदान शिबीर आयोजित केलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे समितीचे सदस्य माननीय रामशेठ गावडे आपल्या बरोबर आहेत. त्यांना मी विनंती करतो की हे जे आयोजन केलेलं आहे काय आपण थोडक्यात सांगावं.
राज्याचे कर्तव्यदक्ष, अभ्यासू, लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज 54वा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सूचना देण्यात आली की आपण समाजाचं काहीतरी देणे लागतो आणि म्हणून कोणताही पोस्टर, बॅनर, वर्तमानपत्रात जाहिराती न देता समाज हिताचा उपक्रम म्हणजे रक्तदान शिबिर. आणि म्हणून आज महारक्तदान संकल्प संपूर्ण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज साहेबांना आगळी वेगळी शुभेच्छा रक्तदानाच्या निमित्तानं आम्ही देत आहोत. खरं पाहिलं तर प्रत्येक शहर, तालुका आणि मंडल, विशेषतः शहरामध्ये तीन चार तीन चार प्रभागाला एक कार्यक्रम असा दिला होता. आज आमच्या आळंदी ग्रामीण मंडळाच्या वतीनं इथं आहे, आळंदी शहराच्या वतीनं सुद्धा बाजूला आहे. म्हणजे जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं रक्तदान शिबिर लोकांना जास्त इकडनं तिकडनं येता आलं नाही पाहिजे, त्यांना तिथले तिथं उपलब्ध करून द्या सोय, असं सांगण्यात आलं. आणि म्हणून आज हा आगळा वेगळा कार्यक्रम संपूर्ण राज्यामध्ये साजरा होतोय. त्यानिमित्तानं आपण सुद्धा पाहताय, सकाळपासून प्रत्येक ठिकाणी नागरिक उत्स्फूर्त, कोणती जाहिरात नाही, बॅनर लावला नाही, व्हॉट्सअपला काय पाठवलं असेल कार्यकर्त्यांनी, आणि म्हणून आज सगळे रक्तदाते इथे येत आहेत. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि म्हणून इथं ज्या ज्या रक्तदात्यांनी आज रक्त दिलं, मी त्यांचं मनपूर्वक भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अभिनंदन करतो. आमचे मंडलाध्यक्ष अमोलदादा विरकर, आमच्या अध्यक्षा कल्पनाताई आणि सर्व आमचे उपाध्यक्ष, सचिव यांनी अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मी मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो. उपस्थित सर्वांच्या वतीनं आपल्या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष, संवेदनशील, लोकप्रिय, अभ्यासू मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी ग्रामीण विभागाचे मंडल अध्यक्ष अमोलजी विरकर पण आहेत. आपण एवढं चांगली व्यवस्था केलेली आहे, काय बोलाल?
कसं आहे, भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आज आहे की एकाच वेळी संपूर्ण राज्यामध्ये एकच कार्यक्रम, ही एक अनोखी आणि वेगळी संकल्पना या ठिकाणी प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण राज्यभर राबवण्यात येत आहे. आमच्या सर्वांचे नव्हे तर या राज्याचे कुटुंब प्रमुख कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ यांचा वाढदिवस आणि हा वाढदिवस कदाचित नाही तर 100% ह्या रक्तदान महारक्तदान शिबिराची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाल्याशिवाय राहणार नाही, अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी खात्री वाटते.
निश्चितपणे म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस साजरा केला जातो रक्तदान शिबिर करून. या ठिकाणी रक्तदाते म्हणून अनिल म्हणून आहेत. आपण रक्तदान केले, काय वाटतं रक्तदान केल्यानंतर? कारण आमचे प्रेक्षक जे आहेत रक्तदान करायला घाबरतात, तर तुम्ही रक्तदान केलेले, काय बोला?
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी आज रक्तदान केले. मला खूप आनंद होत आहे. मी एक हिंदू भक्त आहे आणि फडणवीस साहेबांचा मी एक कार्यकर्ता आहे, म्हणून मला खूप आनंद होत आहे, म्हणून मी रक्तदान केलं आहे.
निश्चितपणे आपल्याबरोबर अजून एक आहेत विशालजी म्हणून. विशालजी, काय वाटतं तुम्हाला?
खूपच चांगलं वाटतंय. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. वर्षातनं 2-3 वेळा तरी केलंच पाहिजे. प्रत्येकाने न घाबरता हे रक्तदान केलंच पाहिजे आणि हे भारतीय जनता पार्टीने यावर सूचित केलेलं आहे की रक्तदान हे केलंच पाहिजे प्रत्येकाने.
निश्चितपणे याचबरोबर मंडल अध्यक्ष महिलांच्या बीजेपीच्या आहेत. ताई, या ठिकाणी तुम्ही खूप चांगलं नियोजन केलेलं आहे, काय बोलाल तुम्ही?
आजच्या या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र यांच्या वाढदिवसानिमित्त आज या साई मंगल कार्यालयामध्ये रक्तदान शिबिरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि रक्तदान म्हणजे एक जीवदान म्हणजे श्रेष्ठ दान आहे आणि हे महाराष्ट्रात पूर्ण वेगळे वेगळे सगळे शिबिर वगैरे उपक्रम राबवलेला आहे आणि आजचा हा कार्यक्रम 50% रक्तदान झालेला आहे आणि इथून पुढे 100च्याही पुढे जाईल संध्याकाळपर्यंत. तर आम्ही हा उपक्रम राबवला आहे. आपल्या जिल्ह्याचे रामशेठ गावडे असतील, अमोलदादा विरकर असतील अध्यक्ष भाजपचे, सर्व महिला कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून सकाळपासून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि रक्तदानांना दिलेल्या सगळ्यांचे धन्यवाद करते. एवढं बोलून थांबते.
निश्चितपणे खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे लाडक्या मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि आज वर्ल्ड गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड होणार आहे असं कार्यकर्त्यांचं निश्चितपणे या ठिकाणी ध्येय आहे आणि ते निश्चित होईल. आपण मी 24 वतीने यांना खूप शुभेच्छा देऊया की यांचं हे जे काही कार्य आहे हे पूर्णत्वास जावं.
भारत माता की वंदे भारतीय जनता पार्टीचा.